मित्रांनो, कधी येणार पाऊस हा प्रश्न सध्या अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात घर करून बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने दांडी मारल्यामुळे केवळ शहरात उकाडा वाढलेला नाही, तर ग्रामीण भागात चिंतेचे काळे ढग जमू लागले आहे. मित्रांनो, पावसाच्या प्रतीक्षेत असलेला शेतकरी आता आभाळाकडे आशेने पाहतोय. बियाणं टाकलं, खतेही घातली, पण पाऊस नाही तर या मेहनतीचं काय होणार, असा उद्गार आज प्रत्येक शेतकरी काढत आहे. मित्रांनो, तापमान वाढल्याने शहरवासी हैराण झाले आहे, पण शेतकऱ्यांची घालमेल काही वेगळीच आहे. कर्ज काढून पेरणी केली, आता पाऊस नाही तर सगळंच उद्या पाण्यात जाणार. वातावरणातील बदलांमुळे शहरात सर्दी, ताप, घसा बसणे, त्वचा विकार अशा आजारांचा फैलाव वाढू लागला आहे. ग्रामीण भागात मात्र शारीरिक नव्हे तर मानसिक आजारही ठसठसतोय, कारण हवामानातल्या अनिश्चिततेने शेतीचं गणितच कोलमडून गेलं आहे. हवामान खातं म्हणतंय की पुढील काही दिवसात पावसाची शक्यता आहे, पण शेती करणाऱ्या हातांना मात्र खात्री हवी. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.